एक गोष्ट अशी आहे की त्यांनी खरं तर ह्याचं भान ह्याच्यापूर्वीच ठेवायला पाहिजे होतं. आमची महायुतीचे या ठिकाणी महायुती म्हणून लढवलं गेली असती तर ही परिस्थिती निर्माण झाली नसती. त्याच्यामुळे माझा सुरुवातीपासून आग्रह राहिलेला होता की महायुती म्हणूनच आपण लढवलं पाहिजे. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांची सुद्धा त्याला संमती होती, आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांची सुद्धा संमती होती, पण कुठे माशी शिंकली माहिती नाही. ते स्वतः पालकमंत्री आहेत, त्याच्यामुळे त्यांनी खरं तर याच्यामध्ये पुढाकार घ्यायला पाहिजे होता. कारण स्वतः मी आमदार म्हणून गेली वर्षभर त्यांच्या मागे ठामपणे उभा आहे आणि त्याच्याचबरोबर निलेशजीसुद्धा त्यांच्याबरोबर ठामपणे उभे होते. एवढं चांगलं कोऑर्डिनेशन जिल्ह्यामध्ये होत असताना निवडणुकासुद्धा एकत्र लढवल्या, ते वातावरण तसंच पुढे टिकण्यासाठी मदत झाली असती आणि याचा विचार अजूनही त्यांनी करावा असं मला वाटतं. आणि आम्ही नेहमीच याबाबत फ्लेक्झिबल आहोत. आम्ही कुठल्याही पदांची अपेक्षा ठेवलेली नाही आहे. केवळ महाराष्ट्रामध्ये महायुती भक्कम आहे तशी ती कोकणामध्ये सुद्धा राहावी. जे बाळासाहेबांचं स्वप्न होतं तो शिवसेना आणि कमळ चिन्ह असलेले ध्वज हे तेवढ्याच आणि राष्ट्रवादीमध्ये Ajit Pawar जींच्या नेतृत्वाखाली असलेली राष्ट्रवादी काँग्रेस यांनी एकत्रितपणे आपला भगवा या ठिकाणी फडकवावा अशीच आमची सार्थ अपेक्षा आहे. आणि अजूनही वेळ गेलेली नाही अजून.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.